तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Yash Satpute, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यात पहिलं आहे का नाही लाईट चालू करून घेतो, नाहीतर लय क्वालिटी चांगली येत नाही व्हिडिओची. म्हणजे तो आता हे बंदच पडली, थांबा एक मिनटं, सेटिंग काय लावली, एक मिनटं, मी पुन्हा एकदा चालू करतो. तर पुन्हा चालू केला व्हिडिओ. काय झालं तर ते वायर वगैरे हललेली त्याची, तर त्याच्यामुळे का नाही जरा हे झालं. बाकी आता हे चाललंय. तर आता मी म्हणजे दिवस चालू व्हायचा अगोदरच व्हिडिओ बनवतोय, म्हणजे आगल्या दिवशी, म्हणजे त्याच्या अगोदरच्या दिवशी रात्री आहे. आता वाजले किती, ही 24 आवर्सचं टायमिंग नाही जमत, पण तरी मी अंदाज लावतो की 10 वाजले असेल. नाही नाही, 23 म्हणजे 11, 22 म्हणजे 10, 21 म्हणजे हा 9 9, हा 9 9 वाजल्यात. येते येते मला पण, तुम्ही काही हे करू नका. हां, तर 9:15 वाजल्यात आता. तर आता मी काय कारण आहे की उद्या मला जास्त काही धावणार नाही कंटेंट, त्याच्यामुळे आतापासून दाखवतोय. अजून मेन गोष्ट मला काय करायचं आहे की लॅपटॉप केलं आहे रिसेटला टाकले, म्हणजे अख्खं फॉर्मॅट ला टाकले, कारण की ती जरा लॅग मारत होता, की वय झाल्यावर सगळे काही लॅगच मारतात. तर ती जाऊन द्या, त्याचा नाही विषय. हाय बरं का चांगलं लॅपटॉप आहे चांगला आपला. तर आपल्याकडे आता ही वायरिंग वगैरे लय झाली. तर एवढं का वायर वगैरे केलं तर, कारण की अगोदर मला लय नाट वगैरे होता, गेम वगैरे खेळायचं, अजून असं काही ना काही एडा वगैरे एडिट म्हणजे एडिट वगैरे करायचं, पण तेवढं काय मी केलं नाही का, कारण की नुसतं ते नाव असं ते केलं आहे, पण काही केलं नाही. तर एवढं काय लागत नाही आता ही वायऱ्या बिऱ्या. तर आपल्या अभ्यासासाठी पण टेबल पाहिजे. तर आता आपल्यापाशी ब्लूटूथवाला ही पण आहे, काय होम थिएटर, त्याच्यामुळे का नाही तर एवढं काही साऊंड वगैरे लागत नाही. तर मी एका नाही सगळं एका नाही पॅक करून एका नाही आतमध्ये वरती एका नाही त्या बॉक्समध्ये भरून ठेवणार आहे. म्हणजे अख्खं एकदम क्लीन जास्त राहणार, म्हणजे आपलं वायऱ्या वगैरे जास्त दिसणार नाही. बाबा एकदम मेसी वगैरे आहे. आणि एक गावामध्ये राहतोय त्याच्यामुळे एक नाही सारखं, म्हणजे इंडियामध्ये कुठं पण राहिलो तरी एक नाही सारखं धूल वगैरे लागते, तर उगाच एक नाही काय खराब नको व्हावं. अजून मेन गोष्ट आता बिनमोसमचं बारिश होते, म्हणजे आता दिवाळी चालू झाली, म्हणजे दिवाळी झाली पण तरी एक नाही आपलं ही होते काय आपलं पाऊस वगैरे येतोय, तर त्याच्यामुळे एक नाही वरून एक नाही पत्रा पण एक नाही कमजोर आहे. हे पत्राला का कधी काय होणार ती काय सांगता येत नाही. तर डायरेक्ट काय पडलं बिरलं तर डायरेक्ट लॅपटॉपवर नाही पडायला पाहिजे. इथं ठेवल्यावर काय इथं एक सेफ्टी पण आहे, निदान इथं आहे. अजून बाहेर म्हणजे वरती एक नाही चिचाचं झाड पण आहे, तर त्याच्यामुळे काय कधी काय आपलं बिजली वगैरे पडली त्या झाडावर नाही का, पडल्यावर ती जरा नाही का ही ह्याचं अख्खं ही व्हायचं. तर त्याच्यामुळे तर आहे का नाही बाहेर वगैरे झाड वगैरे पडल्यावर चांगल्या लॅपटॉपला आहे का नाही ही खराब व्हायचा. तर त्याच्यामुळे का नाही आपल्या जरा सेफ्टी फर्स्ट प्रायोरिटी आहे, कारण की आता आपण एवढं काही एडिट वगैरे काही करणार नाही. तर त्याच्यामुळे आता एवढं हिथंच आबेसा वगैरे साठी करणार आहे, कारण की एडिट वगैरे करा अगोदर मोबाईल ही चांगला नव्हता, म्हणजे ह्याच्यात कॅपकट चालायचा, पण जी काय फिल्टर वगैरे लावलं का नाही ती लॅग करायचं. तर आता आपल्याकडे आयफोन आहे, तर त्याच्यामुळे चिप वगैरे चांगली आहे, प्रोसेसर वगैरे चांगलं आहे त्याचा. तर त्याच्यामुळे किती पण काय एडिटिंग वगैरे काय पण केलं का नाही एवढं हँग वगैरे मारत नाही. म्हणजे हँग तर मारलं नाही, आता जवळपास 3 आठवडं झालं असेल मला घेऊन, म्हणजे मम्मीने गिफ्ट केलता. तर आहे का नाही तेव्हापासून आहे का नाही लॅग तर मारलं नाही आजपर्यंत. तर फक्त तापतोय थोडं, म्हणजे ते तापणार की आता आपलं एवढं आहेच तेवढं ऊन वगैरे येतोय. तर त्याच्यामुळे का नाही आता आपलं हे करायचं आहे. तर चला मी तुम्हाला टाईमलॅप्स दाखवतो अजून. हां, हे आयफोनचं पहिलं टाईमलॅप्स नाही, ते अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं. नाही तर मी आता बोलणार होतो की हे आयफोनचं पहिलं टाईमलॅप्स आहे माझं, पण नाही, आता मला लक्षात आलं आहे. तर चला तुम्हाला एक स्टँडवरती लावून दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आता आवरलं वगैरे एकदम टिपटॉप केले, जरा चांगलं वाटतंय. पसारा तर कमी झालाय, बाकी आता इथला पसारा आवरायचा अजून, पण ते जाऊन दे आता उद्या आवरतो, कारण की लय थकले. वर नाही का नाही आता ही लॅपटॉप पण नाही का नाही रिसेट होत आलंय, 46% झाले. तर बाकी करायचं आता दमाने दमाने. तर आता एवढं आहे, आता बघू, आता उद्याचं बघू व्लॉग. तर तुम्हाला आता दाखवतो. बघा हे आहे ती फर्स्ट कॉपीच आहे ह्याची एअरपॉडची. बाकी हे माऊस आहे झेब्रॉनिक्सचा घेतलेला मी तवा, तवा लय नाद झालता मध्ये मला असं गेमिंग वगैरे करायचा. पुन्हा ही आहे पॅनासॉनिकचे, ही आहे होम थिएटर आहे, हे मुंबईवरनं आणलेलं मम्मीनी, मुंबईचंच आहे आमचं, फक्त इथं लावलंय. बाकी इथं जरा वायऱ्या वगैरे लावल्या, इथं ही केले. आणि ही आपलं ही आणि ही आपली खुर्ची. अजून इथं एक एक्स्ट्रा ही आहे ट्रे आहे. हे अगोदर टेबल घेतलेला तेव्हा माझा फर्स्ट पेमेंट आलता माझं स्वतःचा यूट्यूबचा तेव्हा. मला वाटलं असेल की एवढं एकदमच असं काय करतोय, तर काय नाही, आता लय झालं आता, म्हणजे गेमिंग वगैरे करायचं लय मन होतं, पण आता काय नाही, आता जे झालं ते गेलं.
तर दुसरं काय नाही करू शकत, म्हणजे आता गेमिंग वगैरे करून काही उपयोगच नाही. तर आता अभ्यासाकडे लक्ष द्यायचं आहे, अजून थोडाफार व्हिडिओ वगैरे करायचे आहे, म्हणजे मी स्वतःला सहकार्य करू शकतो पैशानी. म्हणजे सारखं सारखं छोट्या छोट्या गोष्टीला मम्मीला इकडे मागा नाही लागणार पैसे, त्याच्यामुळे व्हिडिओ चालू करणार आहे पुन्हा. म्हणजे करतोय दमानी दमानी, कारण की आपल्या पुन्हा असं स्ट्रिक बनवायची, व्हिडिओ कंटिन्यू दररोज टाकायची, तर त्याच्यामुळे ती स्ट्रिक काही मोडायची नाही. तर दररोज आपला व्हिडिओ 1 वाजता येणार दुपारचा. कारण की जास्तपैकी एकाने माणसं म्हणजे यूट्यूबच्या ॲनालिस्टमध्ये मी बघितलं की जास्तपैकी एकाने जे बघतात आहे मला ते तवाच ॲक्टिव्ह असतात, त्याच्यामुळे एकाने मी तवा व्हिडिओ टाकणार आहे 1 वाजता. बाकी तुम्हाला कसं वाटते ते सांगा, किती वाजता टाकू. बाकी तुम्हाला कसं वाटते ही ह्याचं ही लॅपटॉप वगैरेचं, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, आज दुसरा दिवस आहे, म्हणजे काय आपलं त्याचा दुसरा दिवस आहे त्याचा पुढचा. तर ही केलं आहे लॅपटॉप रिसेट वगैरे केला, आपलं हे पण केलं, साइन इन वगैरे केलं सगळं काय. म्हणून आलो इथं आता आंघोळ करायची. हो का, इथं आलो मामाची इथं आंघोळ करायला. मग नाश्ता करून बघू आजचा दिवस काय आहे. आज बहुतेक रानात जायचं आम्हाला, तिथलं दाखवतो मग तुम्हाला. हो का, हे आमचं बोकर आहे, ह्याचं नाव लाजेंदर पाडलं. लाजेंदर बोलल्यावर बघतं, अगोदर लाजेंदर बोलल्यावर एक नाही वरडायचं पण, पण पुन्हा मी मध्ये एक नाही मुंबईला गेलतो, मग त्याची सवय मोडली. तरी आता बघतं तरी आहे. लहानपणीपासून आहे का नाही ह्याला दूध पाजताना, म्हणजे त्याच्या आईपाशी सोडताना आहे का नाही, अजून खायला देताना, पाणी देताना, काय ना काही सोडताना वगैरे लाजेंदर लाजेंदर सारखं बोलायचं होतं. त्याला आता समजलं की त्याचं नाव लाजेंदर आहे. हो का, हो का, बोकर आहे ह्याला लाजेंदर. हो का, तर भारी वाटतं गोंजरल्यावर, त्याच्यामुळे ते मला सगळं हे करतं, खा गोंजरा बोलते. हो का, हो का, थांब ये बाबा, बस की बाबा आता. हो का, स्वतःहून चिटकतं ते. हो, ते दुसरं करतो आहे. आणि हे आहे त्याची आहे. अजून ते दुसरा बोकर आहे, हे पण तवा जन्मलेलं, पण ह्याची आई दुसरी. पण ह्याला एवढं काय बोललं नव्हतं, कारण की हे तवा येडापणा करायचा. पण हे तरी आता ह्याला गोंजारल्यावर भारी वाटतं. ह्याचं नाव येगंदर सोडतं, पण ह्याला काय लक्षात तर राहिलं नाही. हा नाही वाटत काय ह्याला. लाजिंदर बोलल्यावर बघतं. हो का, वरती बघते आहे का नाही लाजिंदर.
मित्रांनो, आता वाजल्या 4-5 वाजले असेल. तर आम्ही आता आलोय की पेंडा गोळा करायला. म्हणजे काय आपलं की ऊसाच्या वरच्या एकाने टोच्या असतात, हे वरचं आम्ही घेतोय. म्हणजे 2 रुपयाला एका नाही एक ही असते भेंडी, ते आम्ही घ्यायला आलतो इथं. इथं असं बैलगाड्या येतात, तर ते आता बैलगाड्या गेला, कारण की आम्ही ह्याचा एक नाही व्यवहार करत होतो, त्याच्यामुळे तेव्हा शूटिंग वगैरे काही केली नाही. व मानिक मी आलोय हो. हां, तर आम्ही एका नाही ही उचलणार, ह्याच्यावर ठेवणार गाडीवर आणि पुन्हा हे दावाने बांधणार. तर चला तुम्हाला ठोल्यावर दाखवतो. तर हो का मित्रांनो, असं गाडीला बांधले. तर आता ही डबल स्टँडवरनं काढायची गाडी आणि जायचं घेऊन. हो मी ते बस हो मग आता. बंद कर की. आजचं एवढंच होतं मित्रांनो, कारण की एवढं काय नव्हतं आज. म्हणजे संध्याकाळचं जेवण आहे का नाही, आमच्या इथं आहे का नाही देवदेव होता, मामाच्या ओळखीचं होतं एकजण, त्यांचं देवदेवमध्ये आहे का नाही गेलतो जेवायला, बोकराचं मटण होतं. तर आता हे गुड नाईट पेटवलंय, तर आता गॅस बंद करतोय, ते पेटवलंय म्हणून. तर त्याच्यामुळे का मी संध्याकाळचं तिथं जेवण केलं, घरी नाही खाल्लं काय. बोकराचं मटण होतं, सुकं होतं बोकराचं मटणचं, अजून रसा होता, तरी होती, भाकरी होती, ज्वारा काय आपल्या बाजरीची आणि मक्काची दोघं पण. तर त्याच्यामुळे का नाही चांगल्यापैकी का नाही बेत होता जेवायचा. तर आता का नाही मी हातरून टाकतोय झोपायला. बाकी कसं वाटलं आजचा ब्लॉग ते नक्की कमेंटमध्ये सांगा.